नमस्कार मंडळी, ऋतू हा हेमंताचा या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी हेमंत कुलकर्णी आपले स्वागत करतो. मंडळी, आज रामाच्या प्राणप्रतिष्ठेचा दिवस आहे. अयोध्येमध्ये फार मोठा सोहळा या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने केला जात आहे. फक्त अयोध्या नव्हे, फक्त भारत नव्हे, तर संपूर्ण विश्वाचाच हा एक सोहळा आज झालेला आहे. एवढ्या मोठ्या कालावधीनंतर आज आपल्या सर्वांचं स्वप्न साकार होत आहे आणि राम मंदिरामध्ये स्वतः रामलल्ला विराजमान होत आहेत. मला ही पर्वणी म्हणजे जणू रामाचा पुनर्जन्मच झाला आहे असं वाटतं आणि म्हणून रामाचा पाळणा मी या ठिकाणी रचला आहे, तो आपल्यासमोर सादर करतो. वनहरिणी या वृत्तातील हा पाळणा आहे. पाळणा रामाचा. चैत्र मासाच्या रणरण उनी, शुद्ध पक्षात सुनवमी दिनी, पुत्र जन्मला कुलोद्धारणी, जो जो रामा रे जो जो रे. पुत्र जन्मला कुलोद्धारणी, जो जो रामा रे जो जो रे. पुत्र कामेष्टी यज्ञ फलित जे, पायस दाने पावक राजे, पिढी उद्धार करण्या उपजे, जो जो रामा रे जो जो रे. पिढी उद्धार करण्या उपजे, जो जो रामा रे जो जो रे. कोड कौतुके करीती माता, सवता सुभास नुरतो आता, दशरथ पित्यास मोद सर्वथा, जो जो रामा रे जो जो रे. दशरथ पित्यास मोद सर्वथा, जो जो रामा रे जो जो रे. क्रमाक्रमाने बंधू जन्मती, भरत लक्ष्मण शत्रुघ्न चती, चार देह परी एक प्राणती, जो जो रामा रे जो जो रे. चार देह परी एक प्राणती, जो जो रामा रे जो जो रे. वशिष्ठ आदी ऋषिगण येती, चातक श्रवणी सारे जमती, चिंता क्रांते कधी मोदिती, जो जो रामा रे जो जो रे. चिंता क्रांते कधी मोदिती, जो जो रामा रे जो जो रे. ऐक सुराजा तू सावधान, पुत्र अवतरे हा नारायण, कीर्ती दिगंत हो पुण्यवान, जो जो रामा रे जो जो रे. कीर्ती दिगंत हो पुण्यवान, जो जो रामा रे जो जो रे.
धन्यवाद. आपल्या आपल्या ऋतू हा हेमंताचा या यूट्यूब चॅनलला अवश्य लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉनला बटन दाबायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.